देशसेवेचा अनोखा मार्ग! नाशिक प्लॉगर्सच्या मेगा प्लॉगिंग मोहिमेनं तालकुटेश्वर घाटाचा कायापालट. भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून नाशिक प्लॉगर्सच्या वतीनं शहराच्या ऐतिहासिक तालकुटेश्वर घाटावर विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत सेंट लॉरेन्स हायस्कूल, नाशिक महानगरपालिका आणि रेडिओ कर्मवीर यांच्या संयुक्त विद्यमाने 65हून अधिक स्वयंसेवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून नदीपात्राची स्वच्छता केली. सकाळी 7:30 वाजता सुरू झालेल्या या मोहिमेत नाशिक प्लॉगर्सचे अध्यक्ष तेजस तलवारे, प्लॉगर्स फाउंडेशनचे प्रतिनिधित्व करणारे प्रणव बागुल आणि नाशिक महानगरपालिकेचे DSI Darade यांनी प्रत्यक्ष सहभाग घेत स्वयंसेवकांना मार्गदर्शन केले. अवघ्या 2 तासात स्वयंसेवकांनी घाटावरून तब्बल 200 किलो कचरा संकलित केला. यामध्ये प्रामुख्यानं काचेच्या बाटल्या, प्लास्टिक आणि कापडाच्या कचऱ्यांचा समावेश होता, जो गोदावरीच्या प्रदूषणाला कारणीभूत ठरत होता. स्वच्छतेच्या या कार्यात सातत्य राखण्यासाठी सेंट लॉरेन्स हायस्कूलकडून नाशिक प्लॉगर्सच्या नियमित मोहिमांसाठी मास्क आणि सॅनिटायझर भेट देण्यात आले. राष्ट्रशक्ती आणि समाजभान यांचा सुरेख संगम या मोहिमेच्या माध्यमातून नाशिककरांना पाहायला मिळाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.